उद्या दिनांक अठरा तारखेला आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनतर्फे रोजगार मेळावा होत आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये विविध कंपन्या येणार आहेत आणि जवळपास सत्तरहून अधिक कंपन्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे. आणि जसं त्यांनी सांगितलेलं आहे की तिथे जागेवरती इंटरव्ह्यू होऊन लगेच आपल्याला जॉब देणार आहेत. तरी मी स खोपोलीतल्या सर्व तरुणांना विनंती करेन की I T कंपन्या येणार आहेत, तसेच इंजिनिअरिंग कंपन्या येणार आहेत, टेक्निकल कंपनीज खूप साऱ्या येणार आहेत. तरी ज्यांना ज्यांना शक्य असेल, ज्यांना जॉबची गरज आहे, अशा सगळ्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांनी के केलेल्या प्रयत्नांना हा जो जॉब फेअर होत आहे त्याचा लाभ घ्यावा. आपल्याला जर म्हणजे तुम्ही पाहत असाल की लोकांचं, बऱ्याच युवकांचं असं असतं की बेरोजगारी वगैरे वाढत आहे, असं एक साईडला बोललं जात आहे. पण आपण बघितलं झालं तर ही रोजगाराची एक मोठी संधी आहे. जे एक्सपिरियन्स लोक आहेत, ज्यांना आपली सॅलरी हाईक वगैरे करून घ्यायची असेल, अशासाठी अशासाठीही तिथे संधी उपलब्ध असेल. तसेच तरुण जे नवीन नोकरी शोधत आहेत, अशा लो रोजगार अशा विद्यार्थ्यांना किंवा अशा तरुणांसाठी पण ही एक सोनेरी स सुवर्ण संधी आहे. आणि या संधीचा लाभ घेत तिथं तुम्ही गेलात आणि बघितलात तर एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की तिथे जागेवरती इंटरव्ह्यूज होणार आहे आणि तिथे लगेच प्लेसमेंट जागेवरती होणार आहे. तर या संधीचा लाभ त्या तरुणांनी घेतला तर निश्चितच होईल. तसेच जे अनुभव आहेत, म्हणजे एक्सपिरियन्स ज्यांना आहे, अशा लोकांचा तरुणांसाठी पण तिथे संधी आहे की जेणेकरून त्यांना भविष्याच्या दृष्टीने ते चा चांगलं राहील आणि खूप साऱ्या मल्टीनॅशनल कंपनीही तिथे येणार आहे. असे एक चांगली संधी आहे जी आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्यामार्फत उभी केली गेलेली आहे. तरी तरुणांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे असं मला एकंदरीत वाटतं. हा मेळावा तुम्ही पाहाल तर कर्जत येथे आमदार साहेबांचं शिवतीर्थ जे आहे तिथे पोसरी, कर्जत पोसरी येथे होत आहे. तिथे एक मोठा आपण मेळावा घेत आहोत. म्हणजे साधारणतः आत्तापर्यंत आलेली माहिती जी आहे त्याच्यानुसार सत्तर कंपन्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतला आणि कदाचित उद्यापर्यंत ते शंभर कंपन्याही, शंभरच्या वर अधिक कंपन्याही होऊ शकतात.